व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रेश्माकडे आले, रेश्मा दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये. हे या हो इकडे, माझी जुनी मैत्रीण आहे आणि <clears throat> तिने साड्या सांगितल्या होत्या. येईल, आली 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 आली. व्हिडिओ काय नाही, ह्याच्या दिवशी आम्ही ते दाखवणार आहे संक्रांतीच्या ह्याच्या दिवशी. तर हां, हे अनुभव सांगेल, कारण माझ्याकडे साड्या विकायला असतात का हे खूप जण विचारतात. माझ्याकडे साड्या विकायला नसतात. मी जिथून आणते, कोणी मला ऑर्डर सांगितलं तर ज्या किमतीत भेटतात त्याच किमतीमध्ये मी देते. डिस्काउंट विस्काउंट काहीच असं म्हणजे आणून विकतच नाही. पण तुम्ही बोलते का साड्या आणता, तर रिझन हे आहे की ह्या साड्या आमच्याकडे खूप छान भेटतात. तर रेशमाचं कधीचं चाललेलं कसं सांगितलं मी, कसं दाखवलं साडी?
साडी एकदम मस्त आहे, खूप छान आहे.
हां
दुकानातनंच त्यांनी दाखवल्या मला साड्या ह्या ऑनलाईन आणि तिथूनच मी ही त्यांच्याकडनं ही दोन साड्या घेतलेल्या आहेत.
हां हां मला
आणि मला ही इरकल साड्या फार आवडतात.
आम्ही सोलापूर साईडच्या ना, त्यामुळं आम्हाला ह्या साड्या टिपिकल ह्या आहेत.
सोलापूरच्या आहेत ह्या, टिपिकल आहेत ह्या, ट्रॅडिशनल.
आणि वेळ खूप कमी होता, मला वाटतं ती वर्षभर झालं मला सांगत होती.
हम्म.
आणि खूप जवळची, म्हणजे आम्ही मा शेजारी राहायचो. किती वर्ष राहिलो आपण?
अठरा वर्ष.
अठरा वर्ष राहिलो. काही असले की पटकन मी मागून जायची. ही नाही एवढी बिंदास माझ्यासारखी. मी बसायची, इव्हन कधी भूक लागलं तर रेश्मा मला भूक लागले असं म्हणून जायची. आवाजाव बोलतो आम्ही एकमेकींना, ॲक्च्युली अरे तुरे बोलत नाही. पण ही साडी खरंच चांगली आहे. आणि ह्या बऱ्याच जणांना ना ह्या किमतीमध्ये डाऊट आहे, म्हणजे कोणाला वाटते पाचशे सातशे हजार असं, पण रेशमी घेतली की साडी महाग असते.
हम्म.
आणि काकांनी खूप छान असं साडी निवडून दिली, म्हणजे मी जिथून घेते त्याच्यातून. आणि पटकन व्हिडिओ पाहिला आणि हिला वेगळा हवा होता थोडासा. किती होते तिथं साड्यांच्या व्हरायटी भरपूर होत्या, दिसत नाही, एक मिनिट व्यवस्थित कव्हर करतो.
भरपूर होत्या.
आणि वेळेवरती साडी मला वाटतं एक अर्धा तासात घेतली. टिपिकल ही ही प म्हणजे परफेक्ट इरकल जे बोलतात ना ती हे आहे. आणि मला वाटतं डिस्काउंट ते हे करण्यापेक्षा क्वालिटी कशी आहे जसं आहे तसं.
क्वालिटी एकदम मस्त आहे, एकदम रेशमी आहे.
आणि ह्या साडीची किंमत मला वाटतं तीन हजार शंभर ना, कारण ह्या साड्या तुम्ही घेतील तशा आहेत.
हं.
इवन पाच हजार सहा हजार दहा मला वाटतं सतरा अठरा हजारापर्यंत लाखापर्यंत पण आहेत तोळ्यावरच्या.
पर्यंत
तर ही आहे. आणि ह्याच्यावरती ब्लाऊज येत नाही, रनिंग साडी असं असं ह्याच्यात ब्लाऊज नसतंच ना हो, आधीपासून नसतं.
नसतात, खणच घालतात.
ह्याच्यावरती चोळी, हां, म्हणजे रेशमाची आजी पण वापरायची, माझी आजी पण वापरायची.
चोळीचा खण. हम्म.
मग ॲक्च्युली खणाचा जो असतो ना तो बॉर्डर असा एवढा मोठा असतो, पण ते मला तिथं असं परफेक्ट नाही वाटलं म्हणून हे आणलं.
हम्म. हम्म.
आणि ह्याच हा पण रेशमीच आहे.
हम्म.
तर हा असा ब्लाऊज आहे. ब्लाऊज खूप छान दिसायला लागलाय, म्हणजे कलर कॉम्बिनेशन. आणि ह्याला न विचारता मी अशी डिझाईन केली.
कसं बसला ब्लाऊज?
ब्लाऊज एकदम मस्त फिटिंग.
एकदम फिटिंग मस्त बसला.
एकदम छान बसले.
हां, का आधी माझ्याकडे शिवाय म्हणजे तिथं होतं तर शिवणं व्हायचं, आता का जास्त साड्या हे करत नाही असं केलेलं आहे. पण ह्याच्यात एवढं उठून दिसत नाही, पण ह्या साडीवर एकदम परफेक्ट झाला.
हम्म.
आणि कधीही कुठलीही काही गोष्ट असेल म्हणजे ड्रेसेसचं ती कधी क्रॉस करत नाही, कुणालाच करत नाही, मलाच का सोडा. मी कित्येकदा म्हणते तिला, त्या दिवशी मी व्हिडिओ कॉल केला, हा खणाचा कपडा माझ्याकडे मी ब्लाऊजसाठी आणलेला, हा परफेक्ट झाला.
हम्म.
आणि दुसरी साडी हिला लय डोक्यात होतं, कुठली हवी होती मला, हिरव्या काटाची.
हम्म.
आणि तिने जे सांगितलं जांभळी साडी आणि हिरवं काठ, पण तिथं ते नव्हतं.
काठ.
हे लेटेस्ट निघालेली साडी, ही साडी तुम्हाला कमी किमतीत पण तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसेल पेजवरती, पण क्वालिटी तुम्ही कुठं घेता तिथं विश्वास, कारण इरकलमध्ये खूप फसवलं जातं.
हम्म.
आणि हे आत्ता तुम्हाला ह्याच्यात कळणार नाही, पण जेव्हा हातात घेता तेव्हा कळतं. आणि ही साडी माहिती नाही, खूप छान दिसत होती ती.
दिसते.
हां, आणि आम्ही दुसऱ्या सगळ्या बघितलं आणि वेळेवरती हा कलर घेतला.
मी हा कलर घेतला.
तर ह्याच्यात विथ ब्लाऊज आहे. ॲक्च्युली ब्लाऊज येतच नाही, पण आता फॅशन आहे, तर ही अशी आहे. आणि ह्या ब्लाऊजचं डिझाईन हे असं शिवलेलं आहे. का काट इतकं पूर्ण घेतलं कारण जॉईंट नाही मारलेलं. आणि मला आठवण आली, ही अशी कोपऱ्यापर्यंत ब्लाऊज घालते, आत्ता अलीकडे नाही आहेत, आईचे तसे राहायचे ना, तर त्या पद्धतीने मी शिवलं आहे.
हम्म, आईची असायची माझ्या.
आणि ह्याला अशी डिझाईन केले मागे. हिला लटकन नाही घालत ना, <laughs> पण मी केलंय.
नाही घालत मी.
कसं वाटतं?
<laughs> छान वाटतं.
आणि ब्लाऊज खरंच फिटिंग, मला खूप धाकधूक होती, कारण आता मला वाटतं पाच सहा वर्ष झालं तुमचा ब्लाऊज मी शिवलाच नाही.
हम्म. नाही शिवले.
त्यामुळे मध्ये बोलली ती मला साड्यांचे ड्रेसेस शिवायचे आहेत मुलीसाठी, पण <clears throat> अजून तो काही योग जुळून नाही आला.
हम्म.
पण एक आहे, म्हणजे तुम्ही नेहमी बोलता की तुमचा ग्रुप खूप चांगला, ही पण सखी ग्रुपमध्ये होती, हिला जबरदस्ती मी सगळीकडे घेऊन जायची, ही निघाली. पण जेव्हापासूनची आमची ओळख आहे दोघींची, आत्तापर्यंत आमच्या दोघींमध्ये कधीच म्हणजे अति पण नाही, पण कधी असे वेगळे पण नाही झालं, भलं किती काही असू दे, असं एक ना.
नाही. वेळेला हजर आहे.
हां, वेळेला हजर असण्यापेक्षा सुखादुखाला ते तर आहेच आहे, पण एक तुमचं बॉन्डिंग पाहिजे तुमच्या त्या मैत्रीमध्ये, किती लांब राहू दे किंवा कुठं राहू दे, काही असलं ना, म्हणजे तिच्या आयुष्यात अगर चांगल्या घटना घडत असतील ना, तर तुम्ही तिला सपोर्ट करा.
दुःखाला. हम्म.
अगर चुकत असेल ना, तर तुम्ही डायरेक्ट त्यांना बोला. बऱ्याचदा कसं होतंय, मला खूप जण विचारतात तुमच्या व्हिडिओमध्ये एवढ्या सगळ्या दिसतात, तर एक ते पाहिजे नातं की तुम्ही व्यवस्थित सांगू शकता. कारण मला वाटतं किती वर्षाची ओळख आहे, मला खूप वर्ष झालं आपणाला वाटतं जेव्हापासूनची आहे, कुठं ओळख झाली हे पण आठवत नाही मला, टायपेला.
हम्म. टाईपेला मुलीच आपल्या आता झाल्या चोवीस तेवीस चोवीस वर्षाच्या.
हां, पण तेव्हापासूनचे असे बरेचसे नाते आहेत की ज्या आहेत. आणि एखादं भलं सुखात आपण सोबत नसतो, पण दुःखामध्ये आवर्जून, म्हणजे काही मला वाटतं आमची काय रेसिपी बिघडली तर आम्ही पटकन एकमेकींना तिथं होतो. असं नाही की रोज उठून बसायचं नाही, पण एक आहे बाबा आवाज दिली की ही माझ्यासोबत आहे.
हम्म.
तिने मला विश्वासाने हे सांगितले, मी म्हणले मी कधी जाईन तेव्हा व्हिडिओ कॉलिंग करून दाखवते. माझ्याकडे वेळ नव्हता तरी त्या साड्या दाखवले. बऱ्याच जणांना वाटतं रिप्लाय येत नाही, पण जे सांगतात मी त्यांच्यासाठी आणते, कारण आणून विकणं हा मला जमणार नाही, कारण तेवढी व्हरायटी पाहिजे, तितकी क्वालिटी पाहिजे. तुम्हाला जर हवं असेल तर मी तुम्हाला नंबर किंवा प्रोव्हाइड करू शकते, पण विश्वास असेल तर, नाहीतर नाही, कारण हे खाण्याचं तर असतंय. ही मला सारखं बोलते की आधी कशी राहायची,
हम्म. आधी एकदम साध्या <laughs> अवतारात.
कशी होती, <laughs> हॅलो
<laughs>
हां, बंद. म्हणजे ही एकटी मला पाहिले कशी राहायची मी आधी.
एकदम अवतार.
हां, आणि मला एका दिवशी बोलते असा केस बांधलेला असं राहायचे, किती चेंजेस आले
<laughs> भरपूर, भरपूर म्हणजे इमॅजिनच करू शकणार नाही त्या आणि आत्ताच्या भरपूर चेंजेस आणि आत्ताचे चेंजेस खूप छान आहे.
पण. हां,
कॉन्फिडंट आहेत त्या, हॅपी आहेत.
आणि ते आधीपासून आहे
अ, तरी पण आता खूप कॉन्फिडंट आहेत त्या.
असं आहे का?
हं. <chuckles> हं.
<laughs> नाही नाही, तिने पाहिलंय, ती खूप परफेक्ट राहायची, पण मला माहिती नाही काय जमत नव्हतं असं हे नाही.
हं.
पण ती मला म्हणजे एक असतं ना सपोर्टला, मला वाटतं एक सगळ्या गोष्टी करत तिलाही माहिती आहे मी कॅमेरा फेस होते, कशातच नव्हतं.
नव्हते, कधीच नाही. कशातच नव्हत्या, कशातच नाही.
हां हां, कशातच नाही. म्हणजे बऱ्याच जणांना वाटत असेल पण नव्हते ना मी नक्की.
हं. कशातच नाही.
हां हां, आपलं काम टिपिकल काकूबाई हे माझं नाव होतं, होतं की नव्हतं?
साधं आहे आणि साधं. हां, हां, हां.
कारण त्यावेळेस मला वाटतं मुलांच्या मागे खूप होतो असं.
हं.
पण ठीक आहे ना, जसं प ज्या एक आहे माझा आधीपासूनचा स्वभाव, ज्यात उतरते ना त्यात मी शंभर टक्के प्रयत्न करते. कदाचित तो एक भाग आहे की त्याच्यामुळे मी हे सगळं करू शकले. आणि मला आनंद काय झाला माहिती आहे का, ब्लाऊज खूप परफेक्ट बसले, बसले की नाही ते आहे.
हं, बसले एकदम मस्त.
हे ब्लाऊज मी घरी गेल्यावर दाखवते, जबरदस्तीने घेतले व्हिडिओमध्ये, आणि हेच ऐकून तुम्ही माझ्याकडे ब्लाऊज द्या. चला, घरी आले मी, पण मला काय रात्री शूट घ्यायला जमलं नाही.
ठीक आहे.
आत्ता शूट घेते. हा असा आहे, पण ह्याच्यात कलर थोडासा वेगळा वाटतो. हा ग्रीन आहे, प्रॉपर ग्रीन आहे, आणि ह्याच्यात थोडंसं काय कलर शेडिंग वेगळं येतं, लाईटिंगमुळे असेल. तर लांबून बघते मी, नाही बॉटल ग्रीन येतो, पण ग्रीन आहे. जवळून गेल्यानंतर बघूया दिसतं का नाही, वेगळाच दिसायला लागला आहे. पण हे असं गळा आहे, लेस लावलेली आहे त्याला, फोर टक्स आहेत. आणि ही बॉर्डर दोन्ही साईडला होते, पण हाताला कुठं जॉईंट न घेता अखंड केलं, कारण हे रेशमी जिथं जॉईंट देतो ना तिथं थोडेसे चिरतात, त्यामुळं मग मी अखंडच घेतलं. तर लेस जी आहे ती परफेक्ट ह्याला मॅचिंग होती. ह्याच्यामध्ये काय क काटच इतके उठून दिसतात ना, त्यामुळं दुसरं काय जास्त असं डिझाईन करू करणं गरजेचं नाही वाटत. तर अशा पद्धतीने केलं आहे. आणि बॅकचं बघूया. तर हे बॅकला असं डिझाईन केलं आहे, कारण हा हे जे स्लीवला पूर्ण घेतलं दोन्ही बाजूला, कुठं जॉईंट येत नाही. आणि हे जे इकडचं थोडासा इतका कपडा राहतो, म्हणजे एक सात आठ इंच, तर त्याच्यामध्ये हे असे दोन्ही पॅच बसवलेत, खूप सुंदर दिसतं आहे. आणि हा जो प हे लावलं आहे, काय बोलतो, लेस लावलं आहे, त्याच्या बाजूला हा ग्रीन पायपिंगसारखा एकदम छान दिसतंय. आणि दोन्ही मी हे केलेत, म्हणजे हे बॉर्डर राहिलेली त्याची ह्याच्यातलं जे आहे, आणि हे प्लेन कपडा. तर असं छान डिझाईन केलं आहे, खूप सुंदर दिसतंय. हे सिम्पलसं डिझाईन आहे, पण उठून दिसतंय आणि त्या साडीवरती खूप छान दिसतंय. तुम्हाला अगर ही साडी अशामध्ये हवी असेल तर तुम्ही नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जो माझा nine four double two triple six five थ्रीवरती तुम्ही मेसेज किंवा कॉल करा. आत्ता दुसरं पाहूया. आणि हा दुसरा आहे मल्टी कलर खणाचा ओरिजिनल खण पीस आहे. हा कपडाच तुम्हाला I think अडीचशे रुपये मीटर मिळतो हा, कारण ह्याचं तुम्ही फिनिशिंग पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, कारण ह्या सगळे जे असतात ते हातमागावरचे हे कपडे असतात, त्यामुळे हे महाग असतात. ह्यात पॉलिस्टर येतं जे स्वस्त असतं. बऱ्याचदा तुम्हाला वाटतं रेट का प्युअर आणि हातमागाच्या ह्याला किंमत जास्त असते आणि पॉलिस्टर जे मशीन कपडा असतो त्याला किंमत कमी असते. बऱ्याच जणांना वाटतं की दिसायला सेम दिसतं, व्हिडिओमध्ये तुम्हाला सेम दिसेल, पण प्रत्यक्षात जेव्हा पाहतील तेव्हा त्याची क्वालिटी हे खूप वेगळी असते. ह्याच्यामध्ये सगळं कलर आहे. आता साडी मी तिला देऊन आले कालच, ह्याच्यात तुम्ही पाहू शकता किती कलर आहेत. आता आपण इथून पिंकपासून चालू करूया. पिंक, व्हाईट तर आहेच, व्हाईट कॉमन आहे, पिंक आहे, येल्लो आहे, ब्लू आहे, ग्रीन आहे आणि ऑरेंज आहे आणि ब्लू आहे. असे किती कलर आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आणि हे मल्टी कलर ब्लाऊज आहे, कशावरही तुम्हाला चालतं आणि आता फॅशन आहे तर खूप सुंदर आहे. आणि हा कपडा माझ्याकडे अवेलेबल आहे, तुम्हाला परकर पोलक्यासाठी हवं असेल किंवा ड्रेससाठी, ब्लाऊजसाठी, कशासाठी पण. आत्ता जे संक्रांतीचे मी हे शिवले, फ्रॉक शिवले, त्याला हाच वापरलेला आहे, तर खूप सुंदर दिसतोय आणि तिला फिटिंग खूप छान बसले. कारण पाच सहा वर्षानंतर मी तिचे ब्लाऊज शिवते, कुठं तर मनामध्ये धाकधूक असते, पण जेव्हा ब्लाउजेस चांगले बसतात तेव्हा कुठंतरी समाधान वाटतं. मी तुम्हाला हा बॅक डिझाईन दाखवते. ह्याचा पन्ना खूप कमी असतो, तर हाताला वापरल्यानंतर पाठीमागे वापरण्यासाठी इथे बॉर्डर भेटत नाही, नाहीतर हाताला जॉईंट मारावं लागतं. साईज खूप कमी असेल तर तुम्हाला ते बसतं, पण छत्तीसच्या पुढे असेल तर इथं पूर्ण बॉर्डर येणं अशक्य वाटतं. तर हा पूर्ण हाताचा स्लीव बसवल्यानंतर इकडचा जो कपडा हा बॉर्डरचा राहिला, इथं मी त्याला फुलपाखरू म्हणजे बटरफ्लायसारखं असं मस्त डिझाईन दिलं आहे. इथं बटन नाही लावलं, कारण ह्याच कपड्याचं मी ह्याला हे केलेलं आहे, म्हणजे लुक केलेलं आहे. इतका सुंदर दिसतो हा सुद्धा पाहिल्यानंतर. कॉम्बिनेशन खूप छान आहे, कुठल्याही साडीवरती चालेल, इव्हन साध्या आपल्या कॉटनच्या साडीवरती पण तुम्ही घातलं तर एक लुक वेगळं तयार होऊ शकतं. असे तुम्हाला ब्लाउजेस हवे असतील तुमच्या मापाचे, खणामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, तर तुम्हाला घरपोच ते भेटतील. आणि खूप छान असा इरकलच्या साड्यांना रिप्लाय आहे. जसं जसं सांगतात तसं तसं मी तुम्हाला घरपोच साड्या देते, हे बऱ्याच जणांना पण माहिती आहे, पण तो माझा व्यवसाय नाही आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर दोन्ही ब्लाऊज दाखवले आणि साड्या तर ऑलरेडी तुम्ही आधीच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, पण रिप्लाय घ्यायचा होता आणि ब्लाउजं दाखवायचे होते आणि सहज रेश्माच्या घरी गेले होते तिला द्यायला, तर तेव्हा तिनेही रिप्लाय खूप छान दिला. तर अशा सपोर्टला मैत्रिणी असतील तर तुमची प्रगती नक्कीच होते. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.